बऱ्याच ठिकाणी सध्या तापमान जास्त काळापर्यंत कमी राहिलं, तर काही भागात तापमान सरासरी किमान तापमानापेक्षा खूप कमी नोंदवलं गेलं. त्यामुळे ऊस तोडणी करून राखलेल्या खोडवा पिकात थंडीचा विपरीत परिणाम लक्षणीयरित्या दिसून आलेला आहे. अशा ऊसामध्ये पानं जांभळ्या रंगाची होणं, पानांचे टोक वाळणं, वाढ खुंटणं अशी लक्षणे दिसतात. वाढत्या थंडीत ऊस पिकाची कशी काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. अतिथंडीमध्ये पूर्णपणे पाने वाळलेल्या पिकाचा खोडवा राखण्यास हरकत नाही. वाळलेल्या पिकाची कापणी जमिनीलगत धारदार विळ्याच्या साहाय्याने करावी. पीक कापणीनंतर कापलेल्या बेटांवर कार्बेन्डाझिम 10 ग्रॅम आणि इमिडाक्लोप्रिड 17.8% 3 मिली प्रति 10 लिटर या प्रमाणात फवारणी करावी. त्यामुळे ऊसामध्ये कीट रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही. नियमित खत मात्रेव्यतिरिक्त एकरी 100 किलो युरिया खताची जादा मात्रा शेणखत किंवा कंपोस्ट खतात मिसळून जमिनीतून द्यावी. पाचट राखलेल्या शेतात पाचटावर युरिया एकरी 50 किलो आणि सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 50 किलो शेणखत किंवा कंपोस्ट खतामध्ये मिसळून पिकाला द्यावं. पाचट लवकर कुजविण्यासाठी पाचट कुजविणारे जीवाणू संवर्धन द्रवरूप असेल तर 1 लिटर किंवा घनरूप स्वरूपातील असेल तर एकरी 4 किलो या प्रमाणात शेणखत किंवा कंपोस्ट खतामध्ये मिसळून पाचटावर पसरावं. पिकाचं वय 2 आणि 3 महिने झाल्यावर मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त द्रवरूप खताची फवारणी करावी. पाचट कुट्टी केलेल्या खोडव्यात दातेरी कुळव किंवा बळी नांगराने जमीन भुसभुशीत करावी. रिजरने भरणी किंवा मोठी बांधणी करू नये. मोठी बांधणी करायची असेल तर पिकाचं वय हे 3 ते 3.5 महिन्याचं असावं. ज्या पिकाची पाने वाळलेली नाहीत अशा पिकांवर मुख्य तसंच सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त द्रवरूप खताची शिफारशीप्रमाणे फवारणी करावी. सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक खतांच्या मात्रा खोडवा तसंच लागण पिकाला शिफारशीप्रमाणे किंवा माती परीक्षणावर आधारित द्याव्यात. ज्या शेतकऱ्यांकडे विहीर किंवा कूपनलिकेची सुविधा आहे त्यांनी नदीतील पाण्याऐवजी विहीर किंवा कूपनलिकेच्या पाण्याचा वापर सिंचनासाठी करावा. चुनखडीयुक्त जमिनीत ऊस केवडा तसंच थंडीमुळे वाळण्याची समस्या जास्त प्रमाणात आढळते. ही समस्या टाळण्यासाठी झिंक, फेरस तसंच मँगॅनीज ही सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खते शेणखतात मिसळून जमिनीतून द्यावीत किंवा फवारणीद्वारे द्यावीत. यासाठी VSI निर्मित मल्टी मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करावा. यापुढील काळात पिकाला जैविक तसंच अजैविक ताण सहन करण्याची क्षमता वाढविण्यासाठी VSI निर्मित वसंत ऊर्जा या कायटोसाईनयुक्त उत्पादनाचा वापर 5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणीद्वारे केल्यास उन्हाळ्यात जास्त तापमान तसंच संभाव्य किडी आणि रोगाला प्रतिकारक्षमता वाढते. अशा प्रकारे वाढत्या थंडीत ऊसामध्ये योग्य व्यवस्थापन केल्यास नुकसान होणार नाही.